गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
100 रुपयांच्या लाचेपायी दोन पोलीस निलंबित, पोलीस दलाची प्रतिमा डागळली. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Gunheshodh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबईच्या लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांना केवळ 100 रुपयांची लाच न मिळाल्यामुळे एका हॉटेलमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी निलंबित करण्यात आले. या घटनेमुळे पोलीस दलाच्या शिस्तीवर आणि चारित्र्यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कॉन्स्टेबल सत्यनारायण शिंदे आणि संदीप कोळी या दोघांवर हे गंभीर आरोप सिद्ध झाले असून, त्यांनी एका मध्यरात्री हॉटेलमध्ये घुसून कर्मचाऱ्यांवर जबरदस्ती केली आणि मारहाणही केली. ही संपूर्ण घटना 7 एप्रिल रोजी घडली. एका व्यक्तीमार्फत पैसे गोळा करण्याचे काम सुरू होते. त्याच व्यक्तीने पोलिसांना माहिती दिल्यावर हे दोघे हॉटेलमध्ये गेले. हॉटेल कर्मचाऱ्यांनी पैसे देण्यास नकार दिला म्हणून त्यांनी मारहाण केली. या मारहाणीमुळे जखमी झालेल्या कर्मचाऱ्याने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. चौकशीत संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांची जबाबदारी ठरवण्यात आली आणि त्यांना तात्काळ निलंबित करण्यात आले. निलंबनाच्या काळात त्यांना खाजगी नोकरी किंवा व्यवसाय करण्यास बंदी असून Mumbai शहर सोडण्यासह मज्जाव करण्यात आले आहे. दररोज हजेरी लावणे आणि दर शुक्रवारी नायगाव पोलीस मुख्यालयात साप्ताहिक कवायतीस उपस्थित राहणे बंधनकारक करण्यात आले आहे. ही घटना पोलीस खात्याच्या प्रतिष्ठेला धक्का देणारी आहे. पोलीस दलात अशा घटनांमुळे सामान्य जनतेचा विश्वास कमी होतो. ही बाब अधिक चिंताजनक ठरत आहे.